तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण सातवे भिंगे व त्यांचे उपयोग याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण भिंगांसाठी चिन्ह संकेत या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे तुम्हाला भिंगांसाठी चिन्ह संकेत, इथे हा एक तक्ता दिसतोय बघा, तर त्यामध्ये ही आकृती हे आहे सात पॉईंट दहा कार्टेशियन चिन्ह संकेत, यांना नावं आहेत कार्टेशियन चिन्ह संकेत. यामध्ये ही तुम्हाला एक लाई नंबर लाईन दिसतीये, जशी आपली गणितामध्ये असते तर त्याप्रमाणे ही एक क्षितिज समांतर रेषा आहे आणि यामध्ये उजवीकडील अंतरे आणि डावीकडील अंतरे, जसं आपल्या नंबर लाईनवर असतं की धन उजवीकडे आणि डा ऋण डावीकडे, त्याचप्रमाणे येथे सुद्धा आहे. आणि उभ्या याच्यामध्ये खालच्या बाजूला ऋण आहे, वरच्या बाजूला धन अंतरे आहे. आणि इथे हा मुख्य अक्ष इथे दाखवला आहे बघा ह्या लाल डॉटने, आणि किरणां आपाती किरणांची दिशा दाखवलेली आहे. हा एक्स अक्ष आहे आणि हा उभा वाय अक्ष. आता इथे पण त्याचप्रमाणे ही ऊर्ध्व अंतरे, ही अधो अंतरे, मुख्य अक्ष वगैरे सगळं त्यांनी आपल्याला इथे दाखवले, आपत्ती किरणांची दिशा दाखवलेली आहे. आता भिंगांचे सूत्र, लेन्स फॉर्म्युला. तर वस्तूचे अंतर यू म्हणजे अंतर हे यू अक्षराने दाखवतात, प्रतिमेचे अंतर व्ही अक्षराने दाखवतात आणि भिंगाचे नाभी अंतर एफ या अक्षराने दाखवतात. यांचा परस्पर संबंध दाखवणारे सूत्र म्हणजे भिंगांचे सूत्र होय, ते खालीलप्रमाणे आहे. एक छेद व्ही वजा एक छेद यू बरोबर एक छेद एफ. कोणत्याही गोलीय भिंगासाठी वस्तूच्या भिंगापासूनच्या सर्व अंतरासाठी हे सूत्र सारखेच असते. मात्र सर्व अंतरांसाठी चिन्ह संकेत योग्यरित्या वापरणे आवश्यक असते. आता इथे कार्टेचे कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार प्रकाशीय मध्य ओ हा आरंभबिंदू मानतात. मुख्य अक्ष हा संदर्भ चौकटीचा एक्स अक्ष घेतात आणि चिन्ह संकेत पुढीलप्रमाणे आहेत. आता हे जे चिन्ह संकेत आहेत ते आपण जो आधी प्रश्न बघितलेला आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, गोलीय आरशासाठी वापरले जाणारे कार्टेशियन चिन्ह संकेत जे आपण बघितले तेच हे चिन्ह संकेत आहेत, ते आता इथे दिलेले आहे. आता विशालन हा घटक बघूयात. तर विशालन म्हणजे काय? विशाल म्हणजे मोठं, म्हणजे विशालन म्हणजे त्याचे मोठं करत जाणे, म्हणजे मॅग्निफिकेशन म्हणजे प्रतिमेचा आकार वाढवणे. तर भिंगामुळे होणारे विशालन हे प्रतिमेच्या उंचीचे म्हणजे एच टू वस्तूच्या उंचीशी एच वनशी असणारे गुणोत्तर होय. म्हणजे प्रतिमेचे आणि वस्तूचे यांचं जे गुणोत्तर आहे उंचीचं ते म्हणजे विशालन, हा त्याचा अर्थ आहे. आता विशालन म्हणजे काय? प्रतिमेची उंची छेद वस्तूची उंची, म्हणजेच एम बरोबर एच टू छेद एच वन हे आहे समीकरण एक. आणि भिंगामुळे होणारे विशालन हे वस्तूचे अंतर यू आणि प्रतिमेचे अंतर व्ही यांच्यातील देखील संबंधित आहे. मग आता विशालन बरोबर प्रतिमेचे अंतरछेद वस्तूचे अंतर ह्या सूत्रामध्ये आपण एम आणि सॉरी you आणि व्ही ठेवले. एम बरोबर व्ही छेद यू हे आहे स समीकरण दोन. आता इथे प्रश्न त्यांनी विचारला आहे, जरा डोके चालवा. एक व दोन या समीकरणावरून H one H two V व यू यांचा संबंध कसा स्पष्ट करता येईल? तर ते इथे आपण हा स्पष्ट के केला आहे संबंध एम बरोबर एच टू छेद एच वन बरोबर व्ही अपॉन you. त्यांनी विचारले दोन वेगवेगळ्या आकाराची बहिर्गोल भिंगे घ्या. बहिर्गोल भिंगाच्या साहाय्याने कागदावर सूर्यप्रकाशित सूर्यप्रकाश केंद्रित करा व प्रकाश केंद्रित केल्यापासून कागद जळण्यास सुरुवात होईपर्यंतचा कालावधी नोंदवा. हीच कृती दुसऱ्या भिंगाच्या साहाय्याने करा. दोन्ही वेळेस कागद जळण्यास लागणारा कालावधी सारखेच आहे का? यावरून काय सांगता येईल? यावरून असे लक्षात येते की ज्या भिंगामुळे दर सेकंदात जास्त प्रमाणात उष्णता प्रारण कागदावर केंद्रित होईल तो कागद आधी जळण्यास सुरुवात होईल.